सुरू करा. नाव सांगा तुमचं.
श्रीराम श्रीधर बोकील.
हां
मी G D art commercial art झालेलो आहे. गेली जवळजवळ चाळीस वर्ष या व्यवसायात आहे आणि आता गेली दहा वर्ष मी फ्रीलान्स आर्टिस्ट म्हणून काम करतो आहे. आणि आत्ताचं हे प्रदर्शन हौसेतनं निर्माण झालेला एक घटक आहे असं समजू आपण.
हां
आणखीन मी पहिल्यांदाच या प्र अशा समूह प्रदर्शनामध्ये भाग घेतो आहे.
बरं. म्हणजे चित्रांची थोडी माहिती द्या.
हां,
हे पहिलं चित्र
हे चित्र मी पोर्ट्रेट एका कादंबरीसाठी निर्माण केलेलं आहे. हां, कादंबरीचं कव्हर म्हणून ते निर्माण. हे शरदचंद्रांचं पोर्ट्रेट केलेलं आहे. एक वेगळ्या प्रकारचा प्रयोग म्हणून करण्यात आलेला आहे.
काय वैशिष्ट्य खास सांगता येईल?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे पेस्टलमध्ये केलेलं आहे आणि रंगीत कागदावरती पेस्टलमध्ये केलं आहे, त्यामुळे त्याचा मिडल टोन पेपरचाच ठेवून बाकी लाईट आणि शेडमध्ये काम केलेलं आहे.
बरं. हे कुठलं कवर आहे पुस्तकाचं?
हे वारकरी संप्रदाय नावाचं एक पुस्तक येत आहे.
बरं.
अमरावतीचे ग्रस्त आहेत आणि ढोले नावाचे, आणि त्यांचं वारकरी संप्रदायावरती सध्याचा काय प्रवाह चालू आहे त्या संदर्भातलं हे पुस्तक आहे.
हे कुठलं आहे?
हे आमच्या छंद वर्गात आम्ही जो सम संस्कार भारतीचा जो संदर्भ संस्कार भारतीचा जो वर्ग आहे त्याच्यामध्ये आम्ही जे दर रविवारी लँडस्केपसाठी जातो त्याच्यातली ही काही चित्र आहेत.
हां,
हे वाय हे गोखले इन्स्टिट्यूट आहे, इथलं प्रवेशद्वार आणखीन मुख्य बिल्डिंगचं हे चित्र आहे.
सॉरी सॉरी.
चालू.
हां,
हां, गोखले इन्स्टिट्यूटमधलं मुख्य इमारतीचं चित्र आहे. हे खाली आम्ही दोन वर्षापूर्वी वाईला शिबिराला गेलो होतो, त्यावेळेला मेणवलीच्या फडणीसांचा, नाना फडणीसांचा वाडा आहे, त्याचं हे चित्र आहे.
वाईचा.
हे फर्ग्युसन कॉलेजचं ॲम्फी थिएटर आहे, ज्याची अशी प्रसिद्धी आहे की असंच ॲम्फी थिएटर केम्ब्रिजमध्ये सेम आहे आणि त्याची प्रतिकृती इथे आलेली आहे, म्हणून मुद्दामून त्याचं शेडलाईटमध्ये एक चित्र तयार करण्यात आलेलं आहे.
बरं.
हे जुन्या वास्तू संदर्भामध्ये हे चित्र कसबा पेठेतल्या तपकीर गल्लीतलं आहे. पोटे नावाच्या ग्रस्तांचा वाडा असून जुन्या रचना बिल्डिंगच्या कशा होत्या ते याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता भविष्यात अशा प्रकारच्या इमारती मिळणं फार कठीण आहे.
हो, बरं.
त्यानंतर हे पर्वतीवरती आता अजून जी कधीही नव्हती अशी झोपडपट्टी निर्माण झाली आहे, त्या झोपडपट्टीचं चित्रण याच्यात केलं गेलेलं आहे.
छान दिसते हो याच्यात.
हा, त्यानंतर हे फर्ग्युसन कॉलेजमधलं जे नवीन एक स्ट्रक्चर केलेलं आहे, त्याला काहीतरी नाव दिलं मला वाटतं, तर त्याचं केलेलं एक दृश्य आहे.
झोपडपट्टी वाटत नाही आहे. हां हां. अच्छा.
हे दृश्य आम्ही जवळजवळ दहा जणांनी एकत्रच बसून केलेलं आहे, पण प्रत्येकाची त्यातली शैली वेगळी असल्यामुळे ते चित्र वेगळं जाणवतं.
अँगल वेगळा आहे.
हे फर्ग्युसन कॉलेजमधलंच ग्रंथालयाच्या शेजारची बिल्डिंग आहे, इथे त्यांची एक बँक आहे आणि त्याच्या मागे त्याचं फार मोठं ग्राउंड आहे.
मागच्या वेळेस ग्राउंड आहे.
तर त्याच्यातली एक रंगसंगती सकाळच्या वेळची मिळाली, ती इथे टिपण्यात आलेली आहे. हे खालचं आहे हे इंजिनिअरिंग कॉलेजचा सिव्हिल विभाग आहे आणि तिथे विश्वेश्वरय्यांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे.
पुतळा
तर विश्वेश्वरय्यांचा पुतळा उभारण्याचं कारण म्हणजे ते त्या विद्या कॉलेजचे विद्यार्थी होते म्हणून ते त्याचं महत्त्व आहे.
विद्यार्थी.
आता ही जी चार लाईन ड्रॉइंग्स आपल्याला पाहायला मिळत आहेत ती मुख्य म्हणजे मी उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव असं नावाचं एक अनिल दामले यांचं पुस्तक येत आहे, तर त्यातले काही प्राण्यांची लाईन ड्रॉइंग्स केलेले आहेत.
बरं.
तर ती ते मी एक नमुना वेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली चित्र आहेत म्हणून ते मी इथे वापरलेलं आहे आणि त्याच्यासाठी चार नमुने मी मांडलेले आहेत.
कसं काय वेगळं म्हणजे काय वैशिष्ट्य आहे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये पेपरचा टेक्स्चरचा वापर केला गेलेला आहे.
बरं.
हां हां
आणि आणि चारकोल वगैरे वापरलं का?
हां चारकोल, पेन्सिल, नंतर इंक असा वापर केला गेलेला आहे.
चारकोल वगैरे वापरलं का? इंक. बरं. Thank you.
Thank you.